नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांचं आपल्या यूट्यूब चॅनल Yogesh Pable 2.0 मध्ये स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सरसकट कर्जमाफी संदर्भातील राज्य शासनाच्या तसंच केंद्र शासनाच्या माध्यमातून आता एक महत्त्वपूर्ण असा एक अपडेट आता समोर आले आहे. त्याचबरोबर news, social media, news article यांच्या सर्वांच्या माध्यमातून हे अपडेट खूपच जोराशोराने आता जे की समोर येताना दिसून येऊ लागले शेतकरी बांधवांनो. तर तुम्हाला सांगू शकतो की कर्जमाफी 100% अटल आहे. आता ती कोणत्या कारणामुळे होणार, कशामुळे होणार या संदर्भातील संपूर्ण काही माहितीचा आढावा आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर किती लाख शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ भेटणार, कोणत्या शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा होणार आणि कोणत्या शेतकऱ्यांचा आर्थिक वर्षातील कर्जमाफ होणार आणि किती लाखापर्यंत होणार, हे सर्व काही माहितीचं आपण विश्लेषण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांना, तुम्हाला सांगू शकतो की आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जे की शेतकरी मित्रांनो आता राजकारणात म्हणजेच की महाराष्ट्रातील राजकारण यांच्यामुळे खूप जास्त तापलेलं आहे आणि येणाऱ्या आता काहीच दिवसात जे की आगामी विधानसभा निवडणूक आहे याच्याच पार्श्वभूमीवरती राज्य शासन कर्जमाफी करणार. आता कशा पद्धतीने करणार, का करणार, तर तुम्हाला सांगू शकतो की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असो किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असो किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो, यांची इमेज जे की ऑलरेडी जे की मराठा आरक्षणामुळे खूप जास्त डॅमेज झाले आणि खास करून जे की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इमेज जे की मराठा आरक्षणामुळे खूप जास्त डॅमेज झाली आणि त्याचबरोबर आता शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य तो भाव न मिळाल्यामुळे, त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो खरीप हंगाम 2023 मध्ये शेतकऱ्यांच्या पिकावरती झालेली जी नुकसान होती त्याची नुकसान भरपाई न भेटल्यामुळे त्यांना सरसकट जो की पीक विमा भेटला पाहिजे होता तो पीक विमा न भेटल्यामुळे, त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो खास करून एवढं सर्व काही झालं तरी पण शेतकऱ्यांच्या शेतीमालाला जसं की कापूस असो किंवा सोयाबीन असो हा मातीमोल विकला गेला असंही देखील म्हणायला काही हरकत नाही. यालाच अनुसरून राज्य शासनाने एक असा एक निर्णय घेण्याचा समोर येताना दिसून येऊ लागला की आता सरसकट कर्जमाफी करणार आहे. तर किती लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार या संदर्भातली माहिती जाणूया. तर तुम्हाला सांगू शकतो की काही दिवसापूर्वी जसं की तुम्हाला लक्षात असेल किंवा आपण पण व्हिडिओ बनले होते की आपल्या महाराष्ट्र राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून एक केंद्र सरकारकडे एक प्रस्ताव देण्यात आला होता. तसेच राज्य शासनाला पण एक प्रस्ताव अहवाल देण्यात आला होता की राज्यातील शेतकरी हा खूप जास्त आता सध्या कर्जग्रस्त आहे, खूप जास्त म्हणजे तो कर्ज भरू शकत नाही, त्याच्यावरती खूप जास्त कर्जाचा बोज आहे, त्याचं कर्ज माफ व्हायलाच पाहिजेत. तर यालाच अनुसरून आता हे कर्जमाफी होणार असं देखील म्हणायला काही हरकत नाही. कारण की गेल्या मागच्या बऱ्याच काही दिवसापासून जसं की अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं किंवा पावसाळी अधिवेशन पार पडलं, परंतु कर्जमाफीचा मुद्दा कुठेच समोर येताना दिसून नाही येऊ लागला. परंतु आता विचार केला असता तर आगामी विधानसभा निवडणुकीला जे की बघूनच राज्य शासन कर्जमाफी करणार आहे, कारण की त्यांना माहिती आहे ऑलरेडी आपली इमेज जे की मराठा आरक्षणामुळे फुल डाऊन झालेली आहे, डॅमेज झालेली आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य तो भाव न मिळाला, शेतकरी आपल्यावरती खूप जास्त आक्रमक आहे. आता यांच्या सर्वांकरता एकच खुश करण्याची संधी आहे ती म्हणजे कर्जमाफी आणि ती पण सरसकट कर्जमाफी.
तर यालाच अनुसरून राज्य शासन आता कर्जमाफी देणार आहे शेतकरी बांधवांनो. आता कोणत्या योजनेअंतर्गत देणार आहे तर तुम्हाला सांगू शकतो की देवेंद्र फडणवीस यांनी 2017 मध्ये जी कर्जमाफी योजना राबवण्यात आली होती छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, तर त्याच कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता सरसकट कर्जमाफीचा लाभ भेटणार आहे, ते पण आता चालू वर्ष 2024 मध्ये. आता कशा पद्धतीने होणार या संदर्भातील थोडक्यात अहवालमध्ये स्पष्टता काय आली ते सर्व काही तुम्हाला समजून शकतो. तर शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी मार्च 2020 पासून थकीत आहे, मार्च 2011 ते मार्च 2020 पर्यंत थकीत आहे, अशा शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा तिथे कोरा करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये त्यांचा 3 लाखापर्यंतचा सातबारा देखील कोरा होणार आहे. आता 3 लाखापर्यंतची कशी होणार, कारण की महाराष्ट्र शासनाकडे ऑलरेडी जे की 10,000 कोटी रुपयाच्या कर्जमाफीचा निधी मागील जे की छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गतचा बाकी आहे, जे की 2017 मध्ये झाली होती, त्याचाच अजून त्यांच्याकडे तो निधी बाकी आहे. तर त्याच्या अगोदर तो निधीच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना पहिले जे वंचित शेतकरी त्यांना कर्जमाफी भेटणार आणि त्याचबरोबर शेतकरी आता केंद्राकडून काही निधी आणि राज्याकडून काही निधी, जसं की तेलंगणा सरकारने केलं की केंद्राकडून काही निधी आणि राज्याकडून काही निधी अशी त्यांनी 2 लाखापर्यंतची कर्जमाफी केली. त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांनो आपल्या महाराष्ट्रात देखील होणार आहे, कारण की आता ही शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी येणाऱ्या आगामी विधानसभा शेतकऱ्यांना पावणार कर्जमाफी कर्जबाजारी शेतकऱ्यांना असे म्हणायला काही हरकत नाही, कारण की विधानसभा निवडणुकाला बघूनच राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहे. कारण की यांना माहिती आहे की आपण लाडका भाऊ आणला, लाडकी बहीण आणली, लाडका शेतकरी आणला, कोणत्या पण योजना शेतकऱ्यांसाठी लागू केला तरी शेतकरी आपल्याला विचार केला असता तर 70% वरील शेतकरी आपल्याला एकही मतदान देणार नाही. यालाच अनुसरून राज्यातील सरसकट कर्जमाफी अटल आहे. आता ज्या शेतकरी समज शेतकरी बांधवांनी ज्या शेतकऱ्यांनी 2016 मध्ये कर्ज घेतलं होतं, 18 मध्ये घेतलं होतं, 20 मध्ये घेतलं होतं, 2020 मधून ते 22 पर्यंत कर्ज घेतलं होतं, अशा देखील शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटणार आहे शेतकरी बांधवांनो. आणि तुम्हाला सांगू शकतो ज्या शेतकऱ्यांनी त्या कर्जाचं पुनर्गठन केलं होतं जवळपास 2020 मध्ये किंवा 22 मध्ये, अशा देखील शेतकऱ्यांचं याच्यामध्ये 2 लाखापर्यंतचं पुनर्गठन माफ होणार आहे, त्यांचा पण सातबारा याच्यात 2 लाखापर्यंतचा कोरा होणार आहे. आणि जे शेतकरी थकीत आहे 2011 पासून ते 2020 पर्यंत अशा शेतकऱ्यांचा याच्यामध्ये 3 लाखापर्यंतचा सरसकट सातबारा हा कोरा करण्यात येणार आहे. आता शेतकरी विचार केला असता तर मुख्यतः हा निर्णय कधीपासून याचा GR कधी निर्गमित होईल किंवा कधीपासून हा निर्णय घोषित होईल. आता तुम्ही म्हणसाल की तू कशाच्या आधारावर सांगू शकतो, तर शेतकरी बांधवांनो मी एक काही न्यूजचे आर्टिकल बघितले, त्याचबरोबर सोशल मीडियाचे आर्टिकल बघितले, याच्याच आधारावर तुम्हाला सांगू लागलोय, कारण की त्याच्या माध्यमातून असं दिसून येऊ लागलंय की महायुतीचा पराभव हा महाराष्ट्र राज्यात विधानसभेला 100% आहे आणि त्यांच्या उभं खूपच कमी 50 पेक्षा पण कमी जागा येण्याची त्यांची संभावना महाराष्ट्रात आहे. 288 पैकी फक्त 50 जागावरतीच ते निघणार आहे असं देखील आता समोर येताना दिसू लागलंय. म्हणूनच राज्य शासन ह्या निर्णयावरती कटिबद्ध होणार आहे लवकरच आणि शेतकऱ्यांना जे की सरसकट 3 लाखापर्यंतची कर्जमाफी ही भेटणार आहे. तर ही शेतकरी बांधवांसाठी खूप अत्यंत आनंदाची बातमी आहे. आणि माझं तर म्हणणं आहे की आणि जास्त सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरनी याच्यावरती व्हिडिओ बनवावे, हॅशटॅग कर्जमाफी हा जे की हॅशटॅग ट्रेंड करावे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल अशा हिशोबाने त्यांनी पण व्हिडिओ बनवावे, जेणेकरून शेतकऱ्यांचा काही ना काही याच्यात फायदा होईल, असं माझं तरी व्यक्तिगत मत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो की याचं एक कारण दुसरं पण आहे की खरीप हंगाम 2023 मध्ये शेतकऱ्यांचे झालेले शेतीमालाचे नुकसान, जसं की काही ठिकाणी अतिवृष्टी झाली होती, गारपीट झाली होती. आता बऱ्याच काही शेतकरी म्हणजे की शेतीमालाचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते कापूस आणि सोयाबीन पिकाच्या पावसामुळे किंवा गारपिटीमुळे. त्याच्याच माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना खूपच कमी काही शेतकऱ्यांना मदत देण्यात आली. त्याच्यामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांना जे की अतिवृष्टीचं अनुदान अद्यापही भेटलं नाही, अवकाळी पावसाचं अनुदान अद्यापही भेटलं नाही आणि त्याचबरोबर पीक विमा देखील अद्यापही शेतकऱ्यांना भेटला नाही. तर त्याच्यामुळे काही ना काही शेतकरी खूप जास्त कर्जबाजारी झाला. तो आता कर्ज राज्य शासनाला परत परत करू शकत नाही, तो थकीत बांधला, थकीत झाला. तर त्याच्या सातबाऱ्यावरती बोजा असल्यामुळे बँका त्याला परत कर्ज देत नाही. असंच काही विचार लक्षात घेऊन आता राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून काही निधी घेऊन जे की सरसकट 3 लाखापर्यंतची शेतकऱ्यांना कर्जमाफी देईन अशा भूमिकेवरती ठोस आहे, आता कटिबद्ध होणार आहे असं दिसून येऊ लागले शेतकरी मित्रांनो न्यूज आर्टिकल आणि सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. तरी शेतकरी बांधवांसाठी खूप अत्यंत आनंदाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कारण की गेल्या बऱ्याच काही दिवसांत विचार केला असता तर 2011 पासून अद्यापही शेतकऱ्यांना सरसकट कोणतीही कर्जमाफी भेटली नाही. परंतु आता चालू वर्ष 2024 मध्ये सरसकट कर्जमाफी देण्याच्या भूमिकेवर राज्य शासन मला तरी दिसून येऊ लागले. कारण की यांना जर कधी यांनी कर्जमाफी शेतकऱ्यांना नाही दिली तर मला तरी वाटतं की 50 जागा येणं पण त्यांच्याकरता खूप जास्त मुश्किल आहे. कारण की ऑलरेडी मराठा आरक्षणामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इमेज जे की काही ना काही खूप डॅमेज झाली महाराष्ट्रामधून आणि त्याचबरोबर जे की शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव न मिळाल्यामुळे, शेतकऱ्यांना योग्य योजनांचे योग्य लाभ न मिळाल्यामुळे, पीक विमा असो किंवा अतिवृष्टी अनुदान असो, गारपीट अनुदान असो, इतरही, तर याचा योग्य लाभ न मिळाल्यामुळे शेतकरी मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांची इमेज गृहमंत्री म्हणून खूप जास्त डॅमेज झाली असं देखील याला आता दिसून येऊ लागले. परंतु यालाच सर्व काही बघून जे की राज्य शासन आता केंद्र शासनाकडून काही निधी घेऊन शेतकऱ्यांना नक्कीच कर्जमाफी देऊ शकते असं आता समोर येताना दिसून येऊ लागले. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी संदर्भातील हेच काही माहितीपूर्ण असं अपडेट होतं. व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, मिळूया का व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा.